बघा, एका पाण्याच्या टाकीची क्षमता पन्नास हजार लिटर एवढी आहे. जर टाकीची लांबी आणि खोली अनुक्रमे दहा मीटर व अडीच मीटर असेल तर टाकीची रुंदी किती असा प्रश्न. लेकरांनो लक्ष द्या. इथं टाकीचं घनफळ टाकीचं घनफळ आणि ते काढण्यासाठीचं सूत्र जसं की लांबी गुणीला रुंदी गुणीला उंचीलाच खोली असा शब्द कधी कधी वापरतात. काही गोष्टी लक्षात ठेवा. ही प्रश्नामध्ये दर्शवलेली खोली म्हणजे काय हो सर? तर खोली म्हणजेच उंची. जसं की अंतर म्हणजेच लांबी, तसं खोली म्हणजेच उंची. इथं या टाकीची लेकरांनो धारक क्षमता जरा लक्ष द्या. टाकीची धारक क्षमता सांगितली पन्नास हजार लिटर एवढी. प्रथमतः या पन्नास हजार लिटर मध्ये एकूण किती घनमीटर आहे याचा शोध घ्या. तो कसा घ्यायचा? तर भागीला एक हजार लिटर करायचा. काहून हो? तर एक घनमीटर म्हणजे एक हजार लिटर पाणी असते. पन्नास हजार लिटर म्हणजे एकूण किती घनमीटर पाणी हा प्रश्न. इथं एक दोन तीन एक दोन तीन शून्य तीन कटलेत, उरतात पन्नास. हे उत्तर घनमीटर मध्ये मिळालं. मिळालेलं घनमीटर उत्तर टाकीच्या घनफळाच्या ठिकाणी मांडा. हे घनमीटर आहे. समोर टाकीची प्रश्नामध्ये लांबी खोली अनुक्रमे दहा अडीच दर्शवली आहे. दहा मीटर रुंदी विचारली. उदाहरणार्थ ही रुंदी यक्स मीटर आहे असं गृहीत धरू. खोली म्हणजेच उंची अडीच मीटर. हे इथं माप मीटर मध्ये असल्यामुळं आपण या पन्नास हजार लीटरचे घनमीटर केले. प्रश्न सोडवण्यासाठी एकक सारखा असावं, लक्षात घ्या. आता इकडं पन्नास बराबर हा गुणाकार करा, दशांश चिन्ह नाही असं समजून पंचवीस आहे अडीचशे होतात लेकरांनो. एक घर सोडून दशांश चिन्ह आहे म्हणून एक घर सोडून दशांश चिन्ह, दशांश चिन्हानंतरच्या कितीही शून्यांना काहीही महत्व नसते, म्हणून उत्तर काय समोर पंचवीस सोबत गुणीला एक्स आहे. आता या पन्नास कडे लेकरांनो येताना पंचवीस भागीला स्वरूपात समोर एक ते एक्स, एक्स म्हणजे काय रुंदीसाठी वापरलेलं चलपद. आता हा भाग दोन न जातो म्हणजे हे उत्तर मीटर मध्ये दोन मीटर बराबर एक्स, अर्थात टाकीची रुंदी किती हो दोन मीटर. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. नळ टाकी तसेच टाकीत किती पाणी मावेल ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.